आपण पाहता दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर विधानसभा निवडणुकीसंदर्भात दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी मेहकर शहरातील काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत. यामध्ये मेहकर शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख व नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष जयचंद बाटिया व शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक समाधान सास्ते यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
Vidarbha Satyajit लाईव्हमध्ये आपल्या वाचकांचे स्वागत आहे. आता आपल्यासोबत आहे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख जयचंदजी बाटिया, ते नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष आहेत. आपण मेहकर विधानसभा संदर्भात जयचंदजी भाटिया यांच्याशी दोन शब्द बोलू. भाटियाजी नमस्कार.
नमस्कार उद्धव साहेब.
तुमच्या बाजूला बसलेले आहेत शिवसेनेचे नगरसेवक समाधानजी सास्ते साहेब, यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. अगोदर भाटियाजी यांच्याशी बोलू. सध्या विधानसभेच्या निवडणुका सुरू होत आहेत. विविध पक्षाकडून मेहकरची जागा सुटावी आणि आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यावर आपलं म्हणणं काय?
खऱ्या अर्थाने मागच्या वेळेस आमची लढत ही काँग्रेससोबत झाली होती. काँग्रेसचे उमेदवार अनंतराव वानखेडे होते, त्याच्या आधी लक्ष्मणदादा घुमरे होते आणि आम्ही त्या का काळामध्ये महायुती म्हणून आमची जी होती त्याच्यामध्ये भाजप, शिवसेना अशी युती असताना आमचे उमेदवार आमदार संजयजी रायमुलकर होते आणि आमदार संजयजी रायमुलकर हे विदर्भामध्ये दुसऱ्या क्रमांकाने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि आजच्या काळामध्ये आमदार संजयजी रायमुलकर हे शिंदे गटाचे उमेदवार आहेत. त्यांच्यामध्ये काँग्रेस आणि उद्धव गटामध्ये जागा कोणाला सुटते हा प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्या प्रश्नामध्ये कोण उमेदवारी घेणार हे अजून निश्चित नाही आहे. पण शिंदे गटामध्ये आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांना शंभर टक्के उमेदवारी त्या ठिकाणी फायनल आहे.
काँग्रेस ही जागा मागत आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सुद्धा जागा मागत आहे.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न झाला, कारण काँग्रेसनी क्लेम करावं की उद्धव गटाने क्लेम करावं हा त्यांचा वैयक्तिक प्र वेगवेगळा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये काँग्रेस आणि उद्धव गट हे आपापल्या मताच्या जोरावर आणि आपली बेरीज मांडून त्या ठिकाणी कोणता उमेदवार सक्षमपणे देऊ शकतात हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्यामध्ये आम्ही काही बोलणार नाही.
विरोधकाकडून जनसंपर्क करत असताना किंवा आमदार संजय रायमुलकर यांनी पंधरा वर्षामध्ये मेहकर मतदारसंघात किंवा मेहकर शहरामध्ये विकासात्मक कामं केलीच नाही. तुम्ही नगरपालिकेमध्ये उपाध्यक्ष होते, सध्या नगरसेवक आहे, शिवसेनेचे शहर प्रमुख आहे, यावर तुमचं काय मत आहे?
मी तुम्हाला सांगू इच्छितो, की विरोधकांनी ज्या ठिकाणी आरोप आम्हाला या ठिकाणी लावत आहेत, आम्ही उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये मी सुद्धा नगरपालिकेला नगरसेवक म्हणून काम केलं आणि उद्धव साहेबांनी त्यावेळेस अडीच वर्षामध्ये एकही रुपया निधी नगरपालिकेला नाही, आमदार निधी पण सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिला नाही. जो एकनाथ शिंदे साहेबांनी आता या अडीच वर्षाच्या काळामध्ये जो निधी दिलेला आहे तो निधी साडेचार हजार कोटी रुपयाचे कामं सुरू आहेत. त्या काळामध्ये मी मेहकरचंच उदाहरण सांगू इच्छितो तुम्हाला. बालाजी मंदिरामध्ये दहा ते पंधरा कोटी रुपये पर्यटनाचे आणलेले आहेत, ते काम सुरू आहे. आपण पैनगंगा नदी जी आहे त्या ठिकाणी सुद्धा पाच कोटी ते दहा कोटी रुपयाचं त्या ठिकाणी काम सुरू आहे. स्मशानभूमी जर जाऊन पाहिले तर कामं त्या ठिकाणी सध्या सुरू आहे. छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान त्या ठिकाणी सुद्धा दहा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं त्या ठिकाणी सुशोभीकरण जे आहे वाटिकेचं ते सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. मुस्लिम बांधवांना आपण पचपीरमध्ये जर गेलं तर त्या ठिकाणी एक मोठा हॉल त्या ठिकाणी दिलेला आहे. आता एक कमान सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि जो हद्दीच्या बाहेर आतापर्यंत शहर होतं ते हद्दीमध्ये घेण्याचं काम नामदार प्रतापरावजी जाधव आणि आमदार संजयजी रायमुलकर यांनी केलेलं आहे. त्यामध्ये अनुषंगाने प्रत्येक जवळपास सत्तर टक्के कामं त्या भागामध्ये झालेली आहेत. तर त्या भागामध्ये तीस ते चाळीस कोटी रुपयाची रस्त्याची आणि नालीची कामं झालेली आहेत. एवढंच नाही तर पाण्याचा प्रश्न आपल्या मेहकर शहरामध्ये जो भेसावत होता तो सत्तर चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपये सत्तर सत्तर हजार कोटी रुपयाची जी पाईपलाईन मंजूर झाली त्याच्यामध्ये आणखी आता वीस हजार कोटी रुपयाची भर पडणार आहे आणि नव्वद हजार कोटी रुपयाची त्या ठिकाणी पाईपलाईन मंजूर झालेली आहे, कामं झालेले आहेत, लोकांना पाणी देणं सुरू झालेलं आहे. एकदा काम ते पूर्ण झालं तर तुम्हाला चोवीस तास पाणी त्या ठिकाणी मिळणार आहे. अशी व्यवस्था सुद्धा आमदार महोदय आणि मंत्री महोदय प्रतापराव जाधव आणि आमदार संजयजी रायमुलकर साहेबांनी केलेली आहे. तर ही विकासात्मक का कामं नाही तर काय आहे हे विरोधकांना एकदा दाखवा, आपल्या मा चॅनलच्या माध्यमातून त्यांना नेऊन दाखवा तिकडं, तर ही विकासाची कामं किती जो झालेली आहे.
यानंतर आपण माजी नगरसेवक समाधानजी सास्ते यांच्याशी दोन शब्द बोलू. तुम्ही माळीपेठमधले नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक. ही लाडकी बहीण योजना जी सरकारनं सुरू केलेली आहे, या संदर्भात तुमच्या वार्डामध्ये महिलांमध्ये कसं वातावरण?
आमच्या वार्डामध्ये महिलाचं वातावरण अतिशय चांगलं आहे आणि प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं यांच्यामार्फत काम झालेले असल्यामुळं महिला खूप आनंदी आहे.
बरं, या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून याचा परिणाम मेहकरच्या विधानसभेवर होईल का?
आतापर्यंत तुम्ही जो प्रश्न विचारला हा अतिशय महत्त्वाचा आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही जोरात सुरू आहे आणि प्रत्येक बहिणीला वाटतं की मला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मदत मिळावी, कारण आमचा कारभारी जो असतो घरातला, हा कारभार केल्यानंतर तो जो आर्थिक त्याची जी घेवाणदेवाण असते ही त्याच्या स्वतःच्या खिशात असते. आमच्या ताईला असेल, आमच्या बहिणीला असेल, आमच्या मावशीला असेल, आमच्या आत्याला असेल, त्यांना त्यांच्या मिस्टरांना पैसे मागावे लागतात की घरात ही वस्तू आणायची, घरात ती वस्तू आणायची, घरात मला कपडे नाही, मुलांना कपडे आणावे लागतात. तर नेहमीसाठी प्रत्येक वेळी हे त्यांच्या मालकांना पैसे मागावे लागत असतात. पण ही लाडकी योजना सुरू झाल्यानंतर पंधराशे रुपयाच्या माध्यमातून वर्षाचे अठरा हजार रुपये आमच्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला भेटणार आहेत आणि त्या अठरा हजारामध्ये आपला संसार, आपल्या मुलाबाळाचा खर्च त्या माध्यमातून ती आमची ताई त्या ठिकाणी करू शकणार आहे. म्हणून अतिशय महिलांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे.
संजय गांधी निराधार कार्यालयामार्फत गेल्या अनेक वर्षापासून विविध योजना सुरू आहेत. मात्र या योजनेचे दोन महिने, तीन महिने, कधी सहा महिने अनुदानच मिळत नाही. गोरगरीब लाभार्थी त्या कार्यालयामध्ये चकरा मारतात. शासना योजना सुरू करते आणि अनुदान वेळेवर देत नाही, अशी परिस्थिती संजय गांधी कार्यालयात आहे. तर अशीच परिस्थिती लाडकी बहीण योजनेची होईल का? ही योजना कायम राहील?
शासनाचा पैसा हा व्यवस्थित येत असतो. आपले जे इथले अधिकारी आहेत यांच्याकडून जे पाठवलं मागणी असते शासनाकडे, ती मागणी वेळेवर होत नाही, ती मागंपुढं होते. त्याच्यामुळे मागंपुढं झाल्यानंतर एक दोन महिने लुटले की ते दोन महिन्याचे तीन महिन्यावर जातात. त्याच्यामुळं हा गोंधळ उठत असतो. तर त्याच्यामध्ये जे प्रशासकीय अधिकारी आहेत संजय गांधी निराधारचे, यांनी जर खरंच व्यवस्थितपणे जर काम केलं तर प्रत्येक माणसाला महिन्याला त्या ठिकाणी पैसे मिळतात. एखाद्या वेळेस शासनाचा ड्रॉप कमी जास्त होऊ शकतो, पण यांच्या मागणी जर व्यवस्थितरित्या महिन्याच्या वेळेवर झाल्या तर कोणत्याच माणसाला अडचण येत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.